मी ठरवलं होतं लाईव्ह यायचंच नाही, व्हिडिओज बनवायचे, पण काही भावांचं म्हणणं आलं की ताई नाही, तुम्ही लाईव्ह येत जा थोडा वेळ तरी, व्हिडिओ बनवा तुम्ही, परंतु लाईव्ह येत जा. तर म्हटलं चला आता कसं नाराज कर, म्हटलं चला हरकत नाही थोडा वेळ. तर कसे आहात सर्व? दुपारीच मी एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि आत्ताचा विषय म्हणजे मी टायटल टाकलेलंच आहे, थंबनेल टाकलेलंच आहे आणि तुम्ही लोक बघत असाल सकाळपासून की काय चालू आहे ते. तर असं झालं की आज भुवळ आलेली आहे आणि धारातीर्थी पडलेले आहेत योद्धा. चार दिवसापासून योद्धा उपाशी आहेत आणि योद्धा डॉ डॉक्टरांवरच गुरकायला लागलेत की हो योद्धा जे योद्धे आहेत ना, तर त्यांचं जे आहे गौड बंगाल ते पकडल्या गेलंय. आणि म्हणजे काय, या गोदडीच्या खाली लपलंय काय, या ब्लँकेटच्या खाली दडलंय काय? आणि ते जे दडलेलं आहे, लपलेलं आहे ना, ते आज उघडकीस आलेलं आहे. ह्याच्या रक्तामध्ये शुगरचं प्रमाण जास्त झालेलं आहे, शुगर वाढलेली आहे त्याची. तर तो डॉक्टरांवर गुरकत होता की तुम्ही लोक मॅनेज झालेले आहात का, तुम्ही लोक फडणवीसचं ऐकून मला माझे खोटे रिपोर्ट काढताय का, मी जर चार दिवस झाले पाणी सुद्धा नाही, थेंब सुद्धा नाही माझ्या पोटामध्ये, तर शुगर कशी काय वाढली माझी? म्हणजे इतका याने आकांत तांडव केला. मला काय म्हणायचंय, त्यांना काय रिपोर्ट द्यायचे ते देऊ दे, तू शांत बस ना, बाकीचे लोक बोलतील, तू इमानदार आहे, प्रामाणिक आहे ना, बाकीचे लोक बोलतील ना तुझे सहकारी. तू का इतका बाबा हे करतोय? म्हणजेच काय, म्हणजेच काय की तू जे काय खाल्लं होतं ते आता तुला ओकावं लागणार आहे. मी वारंवार सांगते, मागच्याही वेळेला तेच झालं की याने खाऊन पिऊन उपोषण करतोय. बारसकर महाराजांनी तेच सांगितलं की हा खाऊन पिऊन उपोषण करतोय. त्याच बरोबर एक क्लिप सुद्धा त्याची व्हायरल झाली होती की त्याला काहीतरी देत होता एक मुलगा. जसं मला काय म्हणायचं, बडे साहेबांनी हाकेंचा ज्या वेळेला इंटरव्ह्यू घेतला त्यावेळेला बडेंनी त्यांना हा प्रश्न विचारला होता की वडापावचा काय गणित आहे, वडापावचा काय विषय होता. मग मला सांगा, बडे साहेबांनी का बरं याला विचारलं नाही त्यांच्या बड्या मुद्द्यांमध्ये जरांगेला की तुम्हाला काहीतरी देतो एक मुलगा, ते तो विषय काय आहे? तो व्हिडिओ फार तुम्ही पटकन घेता आणि असं ते ह्याच्या खाली टाकताय ब्लँकेटमध्ये आणि लगेच तोंडावर घेताय ते घेतल्याबरोबर. तर ह्याच्या मागचं गौड बंगाल काय आहे, हे काय होतं?
म्हणजे काय, म्हणजे बडे साहेब आम्ही तुमच्याकडे जे बघतोय ना ते सर्वसामान्य जनता जी आहे ती असं बोलते की बडे साहेब म्हणजे सर्वसामान्यांच्या मनातले प्रश्न विचारतायत किंवा सर्वसामान्यांना प्रश्न पडलेले त्याचं उत्तर ते या लोकांकडनं घेतायत. सर्वसामान्यांच्या मनातल्या भावना बडेसाहेब व्यक्त होत आहेत. मग बडेसाहेब तुम्ही असं का बरं केलं? जरांगेला तुम्ही हा प्रश्न का नाही विचारला? ज्या वेळेला तुम्ही हाकेची मुलाखत घेतली ना त्यावेळेला हाकेला हा प्रश्न विचारला की वडापावचं काय गणित आहे, तर मग तुम्ही जरांगेला का नाही विचारलं की तुमची एक क्लिप व्हायरल होतीये, काहीतरी गठुडं तुमच्या हातामध्ये एक मुलगा देतोय आणि तुम्ही पटकन घेताय आणि ते ब्लँकेट खाली लगेच लगेच तोंडावर घेताय, इकडं एकीकडे हे चालू आहे, कीर्तन चालू आहे तुमचं. आत्ताच नाही म्हणते आम्ही, हे मागच्या वेळची क्लिप, जसं बडे त्या हाकेंची मागची वडापावची त्यांनी ती व्हायरल केली होती पोस्ट, तशी म्हणजे खोटी, पण याची खोटी नव्हती. हाके काय माझ्या जवळचं नाही, पण जे खरं आहे ते खरंच आहे. मला सांगा तुम्ही, कुठल्याही गोष्टीला लिमिट असतो, लिमिट असतं ना. हा, मग आता हे बघा, मी वारंवार सांगत असते, खरं ते खरं असतं, खरं ते कधीही लपून राहत नाही. खरं तुम्ही कितीही गाडण्याचा प्रयत्न केला तरी खरं वरच मान काढणार, कारण ते खरं असतं. खरं अंधारात मध्ये दडून राहत नाही, खोटं अंधारात मध्ये असतं, खोटं लपत असतं, कारण त्याला माहिती असतं मी जर आलो प्रकाशात तर माझा चेहरा उघडा पडेल, कारण मी खोटा आहे. परंतु खऱ्याला मात्र भीती नसते, तो अगदी उजळ माथ्याने फिरत असतो, मला काही भीती नाही. हा, एवढं मात्र खरं आहे की खऱ्याला थोडा वेळ लागतोय, कालावधी लागतोय. कशाला? की लोकांना पटवून द्यायला किंवा लोकांना पटायला. खोटं पटकन लोकांच्या मनामध्ये बसतं, कारण हे कलियुग आहे. मी हे वारंवार सांगत असते तुम्हाला. त्याच पद्धती पद्धतीमध्ये काय झालं, आलंय ना आता सगळं काही जागेवर. ज्या म्हणजे बघा तुम्ही, परमेश्वर आहे, देव आहे, माझा त्याच्यावर विश्वास आहे की मी कधीही खोटं बोलली नाही, मी कुणालाही विकल्या गेलेली नाही. मी जे बोलते ते अगदी एकण एक शब्द खरा बोलते. मी कधीही कुणासोबतही, मला कुणाच्या विरोधातही मला खोटं बोलण्याची गरज नाही, नाही करते मी. म्हणजेच काय झालं, आज सर्व महाराष्ट्राने बघितलंय उघड्या डोळ्याने, अखंड भारताने बघितलंय उघड्या डोळ्याने की काय प्रकार झालाय तो.
आज याची शुगर, सरकारी डॉक्टर आहेत ते, ते खोटं बोलतील का? नाही बोलू शकत ते. सरकारी डॉक्टर आहेत, जे त्यांचा रिपोर्ट, ज्या रक्तामध्ये ज्या गोष्टी आल्यात, जे रिपोर्ट सांगतोय तेच ती लोक बोलतायत ना. हा, इथं भुजबळाचा उद्या उद्या करायचा नाही, त्या भुजबळाला कधी समर्थन नाही, एवढं लक्षात ठेवा. भुजबळच्या लोकांनी माझ्या इथं यायचं नाही, आत्ताच सांगून ठेवते, त्याला कधीच माफी नाही. जो मराठ्यांच्या विरोधात त्याला कधी समर्थन नसणार आहे माझं, एवढं लक्षात ठेवा. भुजबळच्या समर्थकांना इथे यायचं नाही. हा, ओबीसी वाल्यांनी या, परंतु भुजबळचे समर्थक अजिबात चालणार नाही आम्हाला, मला नाही चालणार आहे अजिबात. हा, तर काय विषय की मी जे वारंवार सांगत होते ते खरं झालं. म्हणजे काय, डॉक्टर काय रक्त चेंज केलं का डॉक्टरांनी याचं, दुसऱ्याच्या रक्ताचे रिपोर्ट दिले तिथं? तू म्हणतोय सगळे कॅमेरे लावलेले, तर डॉक्टरही कॅमेऱ्यासमोरच तुझं चेकअप करतायत. जर तुझी कंडिशन जर नॉर्मल असेल, व्यवस्थित असेल तर डॉक्टर व्यवस्थितच सांगतील. जर काही गांभीर्यानं घेण्यासारखं नसेल तर डॉक्टर विनाकारणच म्हणजे महाराष्ट्र पेटून देण्यासाठी की नाही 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 जास्त गंभीर आहे, तुझं म्हणणं आहे तसं, तुझ्या शरद पवाराचं म्हणणं आहे तसं, तुझ्या महाविकास आघाडीचं म्हणणं आहे तसं, म्हणून डॉक्टर तसा रिपोर्ट देतील? नाही देणार. बरं, त्या डॉक्टरांना माहिती होतं की रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, ह्याची शुगरही काय दोन दिवसापूर्वी कमी होती म्हणे, आता वाढली अचानक, त्याचा बीपी पण बरोबर होता, कमी झाला होता तर तो म्हटला कसं काय वाढला, म्हणजे त्याचं म्हणणं होतं की शुगर पण कमी कमी लेवल दाखवायची होती, बीपी पण कमी कमी झाला असं दाखवायचं. जर ते नॉर्मल आहे तर खोटं का बोलतील ती लोक? प्रत्येकाच ठिकाणी फडणवीस फडणवीस, त्या डॉक्टरला किती झापडलं या माणसाने. म्हणजे काय, तो डॉक्टर डॉक्टर सुद्धा संविधानिक पदावरच आहे ना. सरकारी नोकरदार म्हणजे कोण? संविधानिक पदावर असलेला व्यक्ती. हा प्रत्येक संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तींना शिव्या घालतोय. डॉक्टरला तू सुद्धा त्यांनी शिव्या दिल्यात, तुम्ही विकल्या गेलेत का, तुम्ही देवेंद्र फडणवीसची भाषा बोलतात का, तुम्ही याव करता का? अरे काय तुझं खोटं लपवण्यासाठी तू दुसऱ्यांवर जबरदस्ती का करतोस बाबा? तो डॉक्टरला सुद्धा तिथून निघून जावं लागलं. त्याला काय उत्तर द्यावं मीडियाला तेच कळलं नाही, कारण त्याला माहिती होतं मी जर इथं खरं बोलायला जाईन तर ही सगळी सगळी पब्लिक मला मारेल, जी भाड्यानं तिथं बसवलेली आहे आणून, बरोबर ना? दुसरा मुद्दा आणखी मला सांगायचा आहे, मला तुम्ही सांगा, ठीक आहे, आता एक मी दुपारीच एक व्हिडिओ टाकलेला आहे की जर लोक शेता शेतांनी जात आहेत त्याला भेटायला, असं म्हणणं आहे, शेता शेतांनी जात आहेत लोक, असं ते सभेचे व्हिडिओ व्हायरल करतायत शेतातले आणि ते दाखवतात की मराठे शेता शेतांनी त्याला भेटायला गेले, जे तसं काहीच नाहीये.
खोटे व्हिडिओ व्हायरल करतायत, करू देत, त्यांना समाधान भेटत असेल त्यामुळं की पब्लिकला दाखवायला की या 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 तुम्ही लोक कसे असतात ना, खरंच आपला समाज मेंढी समाज आहे असंच म्हणायला हरकत नाही. एक बोंगाळला का त्याच्याच मागं बोंगाळतात असं म्हणायला हरकत नाही. परंतु खरे मराठे आता जागी झालेले आहेत एवढंही तुम्हाला मी पुन्हा सांगते. ही हा जो अट्टाहास चाललेला आहे ना, हा महाविकास आघाडीचा I T सेलचा अट्टाहास चाललेला आहे. महा महाविकास आघाडीचा I T sale जे आहे ना, हे प्रसार आणि प्रचार करतोय त्या गोष्टीचा. बघा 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 इतकी गर्दी, बघा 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 इतकी लोक, बघा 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 पलडे पलडे, बघा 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 उठले उठले, बघा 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 गेले गे, म्हणजे हे सगळं काय जे चाललंय ना, हे महाविकास आघाडीची लोक त्यांचा प्रचार आणि प्रसार चालू आहे, जोरात चालू आहे त्यांचा. आता विषय काय झाला माहिती का, एकंदरीत ज्या वेळेला सगळ्यांच्या, पुन्हा मी एकदा सांगते, मला सांगा, ज्या जर करोडो मराठी, यांचं म्हणणं आहे फक्त मराठीच नाही तर सगळीच लोक माझ्या बाजूने आहेत, सगळ्या समाजाची, मग जर इतकी करोडो लोक तुमच्या समाजाच्या बाजूने आहेत तर जरांगेचे दोन्हीही पिक्चर का फ्लॉप झाले ह्याचं उत्तर द्यावं मला. बघा, लोकांनी मनोरंजन म्हणून सुद्धा तो पिक्चर बघितला नाही त्याचा. दोन्हीचे दोन्ही पिक्चर का फ्लॉप गेले? जर करोडो लोकांचा याला सपोर्ट होता, महाप्रलय एवढा जर उभारून आला होता, तर का पहिला पिक्चर बरं चला, पहिल्या पिक्चरमध्ये काही एवढे दिग्गज कलाकार नव्हते, जाऊ द्या आपला तो टेम्परवारी म्हणू आपण, पण दुसऱ्या पिक्चरमध्ये तर अगदी मुरलेले मुरब्बी कलाकार होते सगळे, तरी सुद्धा का बरं चित्र चित्रपट तोंडावर आपटला, का चित्रपट पडला ना? त्याचे गाणे हिट झाले त्या पिक्चरचे ना काहीच. ह्याचं कारण काय माहितीये का, की जी लोक आणली होती ना, एक लक्षात घ्या, जी लोक पैसे खर्च करून याचा पिक्चर बघू शकत नाहीत ती लोक पैसे खर्च करून याच्या सभेला कशी जाणार हो? लक्षात घ्या बरं का माझा पॉइंट. जी लोक पैसे खर्च करून ह्याचा पिक्चर बघायला जाऊ शकत नाही तीच लोक पैसे खर्च करून ह्याच्या सभेला जाऊ शकतात का? तर उत्तर येणार आहे नाही. म्हणजेच काय, तर याच्या सभेला जी लोक येत होती ती खर्च करून आणली जात होती, लोक स्वतःचे पैसे खर्च करून येत नव्हते. हा जसा बोलतोय ना की माझ्या रॅलीला किंवा माझ्या सभेला एकाच जातीची लोक नव्हती, खरंच नव्हती. तुझ्या रॅलीला आहे ना सगळी महाविकास आघाडीची लोक होती, सगळी महाविकास आघाडीची लोक होती, त्याच्यामुळे ती एका जातीची एका धर्माची नसणारच आहेत ना, ती सगळी जमा करून आणलेलं होतं ती. आणि मी म्हणते फक्त ती महाविकास आघाडीचीच नाही, त्याच्यामध्ये भाजपची पण लोक होती, खरंय, खरंच होती. त्याचं कारण लोकांना पैसे भेटत होते, हजार रुपये भेटायचे, सभेला जायचे, खायला प्यायला भेटायचं, बिर्याणी मटन चिकन मस्त दारू बिरू सगळं काही फुकट प्रवास भेटायचा. कोण नव्हतं जात. घरात किती व्यक्ती आहे, मी वारंवार सांगते, किती व्यक्ती आहे, एक व्यक्ती, दोन व्यक्ती, तीन व्यक्ती, चार व्यक्ती, किती तुमच्या कुटुंबामध्ये लोक, सगळे आणा तुम्ही, कारण यांना गर्दी दाखवायची असायची, त्यांना वयाची मर्यादा नव्हती. मग जितक्या व्यक्ती असतील तेवढे तुम्हाला पैसे भेटतील हजार रुपयाप्रमाणे पर व्यक्ती.
सभेला गर्दी दिसायची. परंतु मला एक सांगा, का तुम्ही हा पॉइंट लक्षात घेत नाही की याचे दोन्हीही पिक्चर का फ्लॉप झालेत? अरे आतुरता हवी ना की आणि कसे दिवस काढलेत आमच्या संघर्ष योद्ध्याने, कसा याचं बाबा यांनी संघर्ष सुरू केला, काय काय त्याला अडचणी आल्या, त्याने आतापर्यंत म्हणे चाळीस उपोषण आंदोलन केले, ते कसे, हे पण जाणून घ्यायला पाहिजे होतं की नाही सर्वसामान्य लोकांनी. लोकांना एका वर्षाचाच मनोज जरांगे माहितीये. याचं वय किती आहे समाजाच्या दृष्टीने, सामाजिक दृष्ट्या एक वर्षाचा मनोज जरांगे, एका वर्षापासूनचा जो उदयास आलेला आहे तोच मनोज जरांगे माहिती लोकांना. लोकांना एका वर्षा अगोदरचा मनोज जरांगे माहितीच नाही म्हणल्यावर लोकांनी ते पिक्चर बघण्यासाठी उत्सुकता दाखवली असती ना, उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असता त्या पिक्चरला. मग लोकांनी का प्रतिसाद दिला नाही याच्या पिक्चरला? याचं कारण लोकांनी ओळखून घेतलं होतं. सगळ्यात महत्वाचं, हो, जी सराटीमध्ये सभा झाली ना, मी मान्यच करते, त्या सभेला ना भूतो ना भविष्य, परत तशी सभा होणे नाही, परत तशी लोक एकत्र येणे नाही. त्या सभेला जी लोक जमली होती ना ती खरंच गरजवंत मराठी होते आणि जातीवंत मराठी होते. परंतु त्यानंतर मात्र ज्या वेळेला वाशीवरनं माणूस फिरलाय आणि काही लोकांच्या वाशीच्या वाशीला जायच्या अगोदरच लोकांच्या काही गोष्टी लक्षात आल्या होत्या, निदर्शनात आल्या होत्या, तेव्हापासूनच लोकांनी पाठ फिरवायला सुरुवात केली होती. आणि ती गरज गर गरजवंत मराठा असेल किंवा जातीवंत मराठा असेल त्यांनी खरंच पाठ फिरवली होती. अराजकीय मराठा असेल त्यांनी याच्या उपोषणाला, आंदोलनाला कधीच पाठ फिरवली होती. काय झालं मग? तिथनं याला उतरती कळा लागत गेली. म्हणजे याच्यासोबत मग कोण, ह्याच्यासोबत जी गर्दी होत होती, याच्या सभेला जी गर्दी होती ती मग फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच्या उमेदवारांची गर्दी होती. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी जे लोक जमा करून आणले होते त्यांची गर्दी होती. तेही पेड पेड असायची ती लोक, फुकट कुणीही येत नव्हतं, पेड असायची. कारण याचा पिक्चर का लोकांनी बघितला नाही याचं उत्तर मला द्यावं. याचे दोन्हीचे दोन्ही पिक्चर का फ्लॉप गेले? आता हा काही लोक काय म्हणतील की हा बाबा त्याचा त्याला सपोर्ट करणारे सर्वसामान्य लोक ग्रामीण भागातले, त्यांना पिक्चरचं वेड नाहीये बघा, ह्याचे लोक म्हणतील. मग हा जर म्हणतो मुंबईत मला इतका प्रतिसाद आहे, पुण्यात मला इतका प्रतिसाद आहे, संभाजीनगरला मला इतका प्रतिसाद आहे, तर या तिन्ही ठिकाणचे लोक हे तर पिक्चरला जातात ना, मग ही लोक का नाही गेलीत? बाकीचे जाऊ द्या, शेतकरी वर्ग सोडून द्या, ह्या लोकांनी का नाही बघितलेत पिक्चर याचे? याचाच अर्थ काय समजून घ्या. तर अशा पद्धतीमध्ये हे समाजाला वेड्यात काढण्याचं काम या बाबाचं चालू आहे. आज गुऱ्हळ येऊन पडलाय बाबा. आज बाबाचं सगळं काही उघडकीस आलेलं आहे. सरकारी डॉक्टरांना बाबांनी दनादन शिव्या दिलेल्या आहेत. तुम्ही कितीही शिव्या दिल्यात तरी फरक पडणार नाही.
तुमचं खरं आज उघड झालेलं आहे. तुम्ही जे गोदडीच्या आतमध्ये काजू बदाम खाताय ना, ते काजू बदाम तुमच्या रक्तातमध्ये, तुमच्या रक्तातल्या यांनी दाखवून दिलेलं आहे टेस्टनी. तुमच्या रक्तामध्ये शुगर आहे, ती शुगर आली कुठून? काय देवेंद्र फडणवीसने काय जादू करून टाकली का तुमच्यामध्ये ती शुगर? तिथंही त्या डॉक्टरला किती शिव्या, किती शिव्या. सो अशा पद्धतीमध्ये हे समाजाला वेड्यात काढण्याचं काम ह्यांचं चालू आहे. परंतु आता समाज वेडा होणार नाही. समाजाच्या लक्षात आलेल्या आहेत बाबी बऱ्याच आणि अजूनही बऱ्याच येतील. आगे आगे देखो होता ही क्या. खरं खरं असतो, खरं कधीही गाडल्या जात नाही, खरं कधीही लपवल्या जात नाही, खरं खरं कधीही तुम्ही कितीही झाकण्याचा प्रयत्न केला तरी झाकून राहत नाही. हे त्रिवार सत्य आहे, हे लपल्या जाणार नाही. सो हरकत नाही. आज बघितलंय तुम्ही, भुवळ येऊन पडलाय माणूस, शुगर वाढली, बीपी वाढला, म्हणजे लो नाही झाला, बीपी वाढला म्हणून माणूस त्यांच्यावर ओरडत होता की माझा बीपी लो का दाखवत नाहीये तुम्ही, माझी शुगर लो का दाखवत नाहीये तुम्ही. त्याला शुगर नाहीये पण त्याचं म्हणणं होतं लो दाखवायची होती. जर आपल्या रक्तामध्ये अजिबातच शुगर नसेल, अजिबातच आपला बीपी जर एकदमच लो होत असेल तर आपल्या आपल्यासाठी ते घातक आहे शरीरासाठी. मग हे दाखवायचं होतं त्याला, परंतु तसं काही आता तू जर दूध भाकरी खातो, मटण खातो, काजू बदाम खातोय गोदडीच्या, बरं याचं म्हणणं काय, कॅमेरे लावलेत बघा, मी फक्त तीन चार मिनिटासाठी बाथरूमला जात असन. तू जर पाणीच पित नाही तर तुला बाथरूमला कुठून येते? हे पण एक नाही का फार मोठे. पण कसं आहे ना, हे जर ते डॉक्टर लोक बाबा क्लिअर बोलायला गेले तर जसं त्या तारक डॉक्टरला नाही का काळं फासलं, तर सगळ्या या डॉक्टरला तिथं काढून टाकतील खड्डा करून. अशी लोक आहेत हे एकंदरीत. तर काजू बदाम आज उलट्या करावं लागल्या काजू बदामच्या, काजू बदाम आज निदर्शनात आले लोकांच्या. सो काय फार वाईट झालं जे झालं ते. काजू बदाममुळं फार सगळा खेळ बिस्कटून गेला, शुगरही वाढली एकंदरीत रक्तातमध्ये तुमच्या, तुमचा बीपीही नॉर्मल झाला जो लो झाला होता. सो हे जे आहे हे समाजाच्या मला निदर्शनात आणून द्यायचं होतं आणि येस, मी निदर्शनात आणून देत असते. बाकी काय, ह्यांनी जी भुकायला लोकं ठेवलेली ते भुकत राहा, मला काही फरक पडत नाहीये. तुमच्या जरांग्याचा खरा चेहरा समाजापुढे येतोय आणि सर्वसामान्य लोक असतात, शेतकरी लोक असतात जे दिवसभर टीव्ही बघत नाही, ज्यांच्याकडे म्हणजे नसतं काही साधन किंवा कामातनं त्यांना वेळ मिळत नाहीये बिचारे, त्यांची अपेक्षा असते की ताई अपडेट आम्हाला देत जा तुम्ही, कारण तुमचे मुद्दे फार खरे असतात आणि ते खरेच असतात. तुम्ही जे बोललात आतापर्यंत तो एक न एक मुद्दा खरा निघलेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला आम्ही अगदी वाट बघत असतो तुमच्या लाईव्हची, तर त्या लोकांसाठी मला माहिती द्यावी लागते. काय करणार, माझा समाज जो भरकटला होता, जो कुठेतरी भावनिक झाला होता, तो समाज मला भावनिक होऊ द्यायचा नव्हता. माझ्या समाजाचं जे वाटोळं केलंय, माझ्या समाजातल्या तरुणांचं जे वाटोळं झालंय ते वाटोळं मला होऊ द्यायचं नव्हतं आणि मी होऊ देणार नाही. त्यामुळं मी येस, मला किती तुम्हाला शिव्या द्यायच्या आहेत, किती बायका रोजानी लावायच्या आहेत, किती बायकांना बाई आओ हजारो लाखो रुपये हरकत नाही खर्च करतायत माझ्यावर बोलण्यासाठी, पण मी काय आवरल्या जात नाही यांना. पण त्या बायकांच्या बिचाऱ्यांच्या जाऊ द्या, तेवढी साडीचोळी त्यांना मिळते माझ्यामुळं. माझ्यावर बोलले की त्यांना आपलं त्यांच्या घरातमध्ये राशन येतं, कारण त्यांना व्हिडिओमध्ये जर माझ्यावर कमेंट करायचे पैसे भेटतात त्यांना, तर व्हिडिओ बनवल्यावर किती पैसे भेटत असतील लक्षात घ्या. पण काय त्यांच्याकडे अशा दिग्गज नाहीच आहेत अहो. आणि मला काही फरकच पडत नाहीये त्यांच्या बायकांनी किती भुकलं तरी. मी माझं मत मांडत असते आणि मांडत राहणार शेवटच्या श्वासापर्यंत. मारून टाकायच्या धमक्या द्या, रेप करायच्या धमक्या द्या, काय तुम्हाला द्यायच्या धमक्या त्या द्या, फरक पडत नाही. संगीता वानखेडे थांबली नाही, थांबणार नाही, लक्षात घ्या. पहिल्या दिवसापासून आतापर्यंत बोलतीये, बोलत होते आणि बोलत राहणार. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ, तीनही काळ. कारण राजमाता जिजाऊंच्या जिल्ह्यातली आहे बरं का, कुछ ऐरी गैरी नाही, ऐसी वैसी नाही हूं मैं. त्या जिल्ह्यातल्या मातीतच अशी काही शक्ती आहे ना की तिथल्या महिला अशाच शूरवीर असतात. हा, लय खतरनाक असतात, एवढं लक्षात ठेवा. बुलढाणा जिल्ह्याच्या बायका आहे ना डेंजर असतात बरं का. फार अभिमान आहे मला की मी मातृतीर्थ जिल्हा बुलढाणा, या बुलढाणा जिल्ह्यात माझा ज्या राजमाता जिजाऊंचा जन्म झालेला आहे त्याच बुलढाणा जिल्ह्यामध्ये माझाही जन्म झालेला आहे, याचा मला फार अभिमान आहे. सो हरकत नाही, मी माहिती सांगत असते, सांगत राहीन आणि तुम्ही ऐकत राहा. आणि आगे आगे देखो होता है क्या, एक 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 आता उघडं पडत चाललंय. आणि बघा आता उद्या आणखी न-, नवीन अध्याय तर फार खतरनाक आहे उद्याचा. वाट बघा फक्त उद्याची, उद्या तर असा धमाका आहे की नाही बघत राहा फक्त. सो हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो, तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.